नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी काल तुम्हाला सांगितलं होतं की आपण बघणार आहोत तृप्तीने काय काय दिवाळीच्या सुट्टीतला होमवर्क कंप्लीट केलेला आहे. तर एवढ्या याच्यामध्ये तृप्ती जी आहे ती वरतीच अभ्यास करायला येत असते घरावरती. तर आज पण ती आलेली होती, दिवसभर खेळून झाले त्यांचं. तर आता दुपारी आलो आहे आम्ही त्यांच्या बुक चेक करायला, आहे की नाही? हे बघा, ह्या 4 बुक होत्या तिच्या.
दाखवू का?
दाखवू ना, थांब ना. आज किती किती खेळले, काय काय खेळले?
आज आहे ना, आधी आम्ही ना फुटबॉल खेळलो, मग क्रिकेट खेळायला गेलो, पण मला बॉलिंगला कोणीच नव्हतं.
क्रिकेट.
मग परत एकदा कोणी आलं, गावातले काकांचे दादा आले आणि दीदी आली. मग आम्ही क्रिकेट परत एकदा खेळलो. मी तो बॉल नुसता शेडमध्ये जायचा, त्याच्यामुळे मला शेडमधून उभं केलं.
हां,
मी मला ते बाजीवर उभं राहायचं,
कॅच करायचा का? <laughs>
कॅच नाही, हात कुठं गेला का जायचं, खाली उतरायचं,
तू फिल्डिंग करायला होती का?
खेळायचा डायरेक्ट आतमध्ये.
बरं चला आता. तर तुम्ही काय खेळले?
Cricket, football.
Cricket आणि फुटबॉल खेळले ना? तर चला आता बघूया काय काय होमवर्क केलेला आहे. तर सगळ्यात आधी कुठली बुक बघायची ग? तर सगळ्यात आधी आपण बघणार आहोत 1 to 100ची ॲक्टिव्हिटी बुक आहे का नाही? तर आता पेज बाय पेज तर आपल्याला पलटता येणार नाही, कारण वेळ भरपूर जाईल. जसे जसे क्वेश्चन होते तसे तसे तिने पूर्ण कंप्लीट केलेले आहेत, जोड्या लावा आहेत, मोजून काउंट करून त्याला सर्कल वगैरे एकदम व्यवस्थित. तर आपण बघूया 1 to 100चं तिने बुक जे आहे ते लास्टपर्यंत कंप्लीट केलेलं आहे. अजून प्लस मायनस शिकवलेलं नव्हतं स्कूलमध्ये, पण तरी पण तिने समजून घेऊन ते कंप्लीट केलेले आहे की नाही?
हा,
प्लस मायनस समजलं ना तुला चांगलं? आणि 1 to 100 तिचं सगळं पाठ आहे की नाही? आणि आता टीचरनी काय शिकवायला सुरुवात केलेली आहे?
1 2 ची स्पेलिंग, ABCD ची स्पेलिंग,
स्पेलिंग. हां, ABCDची स्पेलिंग म्हणजे alphabet नुसार त्यांना पूर्ण स्पेलिंग देत आहेत.
व अ आईचे शब्द, दोन अक्षरी,
हां, 2 अक्षरी शब्द. तर तृप्तीला 2-3 अक्षरी शब्द जर असतील क खच्या याच्यातले तर ते वाचता येतात आहे की नाही? तर आता पुढचं आपण बघूया इंग्लिशची. ही इंग्लिशची घरची ॲक्टिव्हिटी बुक आहे. तर याच्यामध्ये टीचरनी जेवढं शिकवलेलं होतं अक्षर ओळख, चित्र बघून त्याच्यानुसार तर तिने पूर्ण जितकं शिकवलं तितकं कंप्लीट केलेलं आहे. आणि बाकीचं आता पुढचं शिकवायचं राहिलेलं आहे रायमिंग वर्ड्स वगैरे, तर मग ते ते आता नंतर करणार आहे की नाही? शिकवल्यावरती जितकं शिकवलं इंग्लिशचं तिने तितकं कंप्लीट केलेलं आहे. आणि पुढचं आहे अ आई.
अ आई
मराठीचं पण अ ते ज्ञपर्यंत तिचं सगळं मुळाक्षरे जे आहेत ते पाठ आहेत आणि ते तिने पूर्ण गिरवलेले पण आहेत पूर्ण पेजेस आहे की नाही?
झालेले.
सगळं केलं का कंप्लीट? फक्त कलर करायचं बाकी ना खाली.
हो, हा.
हां, तर हे बघा असा मस्त तृप्तीचा होमवर्क जो आहे दिवस.
आणि एखाद्या अशा रेषा पण मारायचे राहिले.
हां, खालचे थोडेसे क्वेश्चन पण तिचे सॉल्व करायचे राहिलेत आणि ह्या अक्षरांना कलर द्यायचे राहिले. बाकी ज्ञपर्यंत कंप्लीट केलंय ना? व्हेरी गुड. हे बघा, अ ते ज्ञ लिहायला तृप्तीला खूप आवडतं आणि ते तिचं तोंडपाठ पण आहे की नाही?
इधरलं पण केलंय, हे पण आहे, हे पण केलं, हे पण केलं.
आणि एक दोन पण केलं. आणि आता लास्ट बुक आपण बघणार आहोत, अंकलेखन मराठीचं.
एक दोन.
तर याचा तिला थोडासा कंटाळा आहे. का बरं कंटाळा आहे ग?
येत नाही.
ते येत नाही म्हणजे तिला पाठ करायला थोडंसं ते अवघड जातंय, आहे की नाही? तर कितीपर्यंत लिहिलंय तू? आपण बघूया. हे बघा, असं तिने सगळं गिरवलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ती गिरवताना ना सगळं म्हणून गिरवते, गिरवायचं म्हणून गिरवत नाही. जो जितकं येतं तितकंच म्हणून म्हणून ती गिरवते, आहे की नाही? तर हे 50 पर्यंतच झालंय, पुढे नाही झालं.
हे बघा.
<coughs> पुढचं रिकामच आहे.
पुढं पण
तर आता हे कधी कंप्लीट करणार आहे तू?
नंतर.
नंतर ना, लवकर कंप्लीट करून.
काही सासडी.
सापशिडी तिला खेळायची आहे, पण त्याच्या आधी तिला इथपर्यंत लिखाण करायचं आहे. त्यानंतर तर तिने 41 42 पर्यंत लिहिलंय, म्हणजे 50 पर्यंत तिने एक दोन लिहिलेत.
Question.
तर अशा प्रकारे तृप्तीने होमवर्क जो आहे तो बऱ्यापैकी सगळाच कंप्लीट केला आहे. फक्त 1 ते 100चं तिचं राहिलंय पाठांतर, आहे की नाही? तर चला आता आपण तृप्तीकडून एकदा ऐकूया A to Z आणि अ ते ज्ञ पर्यंत. तर सगळ्यात आधी काय म्हणणार आहे?
A to Z.
Start.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for grapes, H for hat, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, M for monkey, N for nose, O for orange, P for parrot, Q for queen, R for rose, S for sun, T for tiger, U for umbrella, V for van, W for watch, X for Xmas tree, Y for yak, Z for zebra.
Very good. आता काय म्हणणार आहेस?
अ ते ज्ञ.
स्टार्ट.
अ रे अननसाचा, आ रे आईचा, ई रे इमारतीचा, ई रे इडलिंबूचा, उ रे उखाचा, उ रे उसाचा, ऋ रे ऋषीचा, ए रे एडक्याचा, ऐ रे ऐरणीचा, ओ रे ओझेवाल्याचा, आ रे ऑक्सिजन सिलेंडरचा, औ रे औषधाचा, अम रे अंबाईचा, आहा, क रे कमळाचा, ख रे खडूचा, ग रे गवताचा, ग रे गवताचा, घ रे घराचा, च रे चमच्याचा, छ रे छत्रीचा, ज रे जाजाचा, झ रे झबल्याचा, ट रे टरबुजाचा, ठ रे ठशाचा, ड रे डमरूचा, ढ रे ढगाचा, न रे बाणाचा, त रे तलवारीचा, थ रे थव्याचा, द रे दप्तारीचा, ध रे धनुष्याचा, न रे नळाचा, प रे पतंगाचा, फ रे फणसाचा, ब रे बदकाचा, भ रे भटजीचा, म रे मगरीचा, य रे यज्ञाचा, र रे रवी, र रे रवीचा, ल रे लसणाचा, व रे वडाचा, श रे शंभृगाचा श रे षटकोनाचा स रे सशाचा ह रे हत्तीचा ळ रे र ळ रे बाळाचा श रे क्षत्रियाचा ञ रे ज्ञानेश्वरांचा.
Very good girl. आता काय म्हणणार आहे पुढं?
1 2
1 to कितीपर्यंत?
100.
Okay, start.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 30 40 50 60 70 80 90 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 40 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 30 50 59 60 61 62 63 63 64 65 66 67 60 68 69 70 71 72 73 70
60. 73 झाल्यावर
74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 80 89 90 91 92 93 93 94 90 95 96 97 98 99 100.
Very good. आता काय म्हणणार आहेस?
1 2
मराठीतले ना, जितके येतं तितके म्हण. चल स्टार्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 30
20 झाल्यावर 21.
19 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 21, 31, 32, 33, 34, 35,
31, 36,
36, 37, 38, 29, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 48, 89, 49, 50.
39, 4, 41, 1, 50, 50. तर 50 पर्यंत कसे बसे आणलेत. शेवट शेवटचं थोडंसं जमत नाहीये, पण आता लवकरच काय करणार आहे, 100 पर्यंत पाठ करणार आहे ना नक्की.
पाठ. हां.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तृप्तीचे 1 ते 100 पर्यंत मराठी अंक पाठ झाले का मग घेऊ. हा नक्की ना, पक्कावाला प्रॉमिस.
हां. हो.
तर तृप्ती खेळासोबतच अभ्यास पण पूर्ण करत असते, आहे की नाही? तर लिखाण करायचं तर करायचं म्हणून ती करत नाही. मी तिला कधी कधी म्हणत असते की तू तुझं लिहून घे, तुला जिथपर्यंत ते तिथपर्यंत, आणि त्यानंतर जितकं तिचं पाठ आहे मराठीतलं तितकं लिहून झालं की लगेच येते, मम्मा चल पुढचं लिहायचं आता मला सांग, मग मी लिहिते. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आहे की नाही? चलो बाय बाय.
बाय.